ऐका म्हणा, ऐका म्हणा
जरा ऐकून घ्या.
हा, हे गोष्टी तर लक्षात.
तुम्ही ऐकणार असाल तर मी बोलेन, पण ऐकणार म्हणजे नुसतं सांगतो ते ऐकायचं नाही.
हा हा
जसं मी सांगेन तसं तुम्ही वागणार आहात का? कारण मी मुद्दामून तुम्हाला दिलासा द्यायला आलेलो आहे. निवडणुकीच्या आधी प्रतापरावांच्या सभेसाठी आलो होतो, तेव्हाही तुम्ही सगळेजण होतात. प्रचाराचा दौरा झाला, निवडणूक होऊन गेली. त्या निवडणुकीत कोणाची तरी लाट होती असं म्हणतात. ती लाट आता वाहून गेली. ती गेल्यानंतर जे वाहून जायचे ते वाहून गेले. पण आता परिस्थिती समोर आली की ती लाट नव्हती, खरं म्हणजे दुष्काळच होता. प्यायला पाणी नाही. आहे पाणी आहे का रे? येताना म्हटलं, येताना बघितलं 2 टँकर आहेत, 3-4 टँकर आहेत. ना मला असं वाटलं की सरकार किती जागा झालेलं आहे, चांगलं आहे सरकार, तत्परतेने पाणी देत आहे. नंतर मला सांगण्यात आलं की आपला दौरा आहे म्हणून आज पाणी देत जाते. आजच सुरू झालं ना, आज सुरू झालं. आजची तारीख काय? 24. अजून किती दिवस बाकी आहेत? म्हणजे भीषण आहे. मगाशी येताना कलेक्टरांशी बोललो आणि त्यांनी सांगितलं की गेल्या वर्षी किती पाणी साठा होता, आता किती पाणी साठा आहे. आजच ही जर का हालत असेल तर हळूहळू मार्च, एप्रिल, मे जेव्हा येतील तेव्हा काय. पण हे सगळं जरी खरं असलं तरी मी येताना त्या सुदामच्या घरी गेलो. तो सुदाम मोरे एक 27 वर्षाचा पोर, आत्महत्या केली त्याने. घरी गेलो, घर कसलं तुमच्या सगळ्यांची घर कशी काय इथून तिथून सारखीच आहेत. 4 भिंती आडोसा म्हटलं तर वरती एखादं छप्पर असलं नसलं,
या लोकांना कधीतरी दर्शन होते, बघू द्या.
आणि अशी सगळी घरं तुम्ही. त्या घरात गेल्यानंतर एक माझं लक्षात आलं, जे मी तुम्हाला सांगायला आलेलो आहे की सुदाम तर गेला जीवानिशी. हे वर्षानुवर्षाचं आपलं दुष्टचक्र आहे. मागेही जेव्हा मराठवाड्यात दुष्काळ पडला होता, म्हणजे तसं गेले सलग 3 वर्ष दुष्काळ पडतोच आहे. पण त्यापूर्वी जेव्हा दुष्काळ पडला होता, मला आठवतंय नांदेडमध्ये शेतकरी लोक तुम्ही काय करता, पहिल्यांदा जमीन गहाण टाकता, कर्ज घेता, ते पीक गेलं वाया, किंवा बैलजोडी गहाण टाकता, मग पत्नीचे दागिने, घर, जे काय आहे नाही ते सगळं गहाण टाकता. पण विशेष म्हणजे बैल जोडी गहाण टाकल्यानंतर नांगराला बैल नसतात. आणि मी स्वतः बघितलेले तेव्हा पत्नीला नांगराला जोडून काही वेळेला नांगरणी करावी लागते. ही परिस्थिती आहे तुमची. मग विरोधी पक्षात जे जसं असतं जसं आज आम्ही आहोत. आज जे सरकारमध्ये बसले ते कालपर्यंत आपल्या सोबत होते, विरोधी पक्षात होते तेव्हा बोंबाबोंब करत होते. आज मी माझं कर्तव्य समजतो. 63 आमदार जे शिवसेनेचे आहेत त्यातले इथला आमदार तर आपला आहेच, पण मी हा दौरा करताना हा विचार नाही केला की शिवसेनेचा आमदार आहे तिथेच मी जाईन, नाही तिकडे जाणार नाही. नाही, दुर्दैवाने जरी एखाद्या ठिकाणी पराभव झाला असला तरी देखील दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीला धावून जाणं ही शिवसेनेची परंपरा आहे, ही शिवसेना प्रमुखांची शिकवण.
आणि म्हणून मी 63च्या 63 आमदारांना सोबत आणले. हे आमदार एवढ्यासाठी आणलेत, मगाशा ज्या बैठकीत बोललो तेच बोलतोय तुमच्याशी, वेगळं काहीच नाही, परिस्थिती तीच आहे. आमचा ताफा आला आणि ताफा निघून गेला. एका आमिर खानचा पिक्चर नाही येतो, पिपलीला आला होता ना, शेतकरी आत्महत्या करतो म्हणजे सगळा ताफा येतो, धुरळा उडवत येतो, धुरळा उडवत जातो आणि ताफा गेल्यानंतर तुम्हाला कळतं अंगावर नुसती धूळच पडली, हातात काहीच लागलं नाही. तसं नाही, मी सर्व आमदारांना एवढ्यासाठी आणले, सोबत आपले चंद्रकांतजी पण आहेत, खैरे सून आहेत, खैरे साहेब पण आहेत, खासदार पण आहेत, या सगळ्यांना घेऊन फिरतोय. महाराष्ट्रातली परिस्थिती बघा, शेतकऱ्याचं दुःख जे काय आहे ते तुम्ही अनुभवा. आणि अधिवेशन जे सुरू होईल तेव्हा सरकार कोणतंही असो, आमची बांधिलकी सत्तेशी नाही, आमची बांधिलकी सरकारशी नाही, आमची बांधिलकी ही तुमच्या बरोबर आहे, शेतकऱ्याबरोबर आहे, महाराष्ट्राबरोबर आहे. आणि एकदा तुमची दुःख, तुमच्या वेदना या नुसत्या बसल्या जागी आम्ही समजून घेतल्या असत्या, वृत्तपत्रात वाचून, लेख वाचून, अग्रलेख वाचून नुसतं टिपणं काढून बोलायचं झालं तर त्याला मी आमदार म्हणणार नाही. आमदार म्हटल्यानंतर जा, महाराष्ट्रातला शेतकरी आज कसा दुःखामध्ये आहे, कशा त्याच्या वेदना आहेत, पाणी मिळत नाहीये, निवेदनं जी येतात त्या निवेदनामध्ये ज्या साध्या गोष्टी आहेत याच गोष्टी अधिक तीव्रतेने सरकारसमोर मांडणं आणि त्या करून घेणं, तेवढ्यासाठी मी आमदारांसोबत घेऊन आलेलो आहे. या मागण्या त्या आताच मला इकडे दिलेल्या. ही परिस्थिती अशी असल्यानंतर खरं म्हणजे दुष्काळ जाहीर व्हायला पाहिजे होता आज, पण अजूनही सरकार म्हणते दुष्काळ नाही, दुष्काळजन्य परिस्थिती आहे. म्हणजे नेमका दुष्काळ कसा असतो? प्यायला पाणी नाही, पिकं वाळून गेलेली आहेत, विजेचा पत्ता नाही, आणि एवढं असून सुद्धा दुष्काळ तुम्ही मानणार नसाल तर मग प्रत्यक्ष दुष्काळ असतो तरी कसा, याची सरकारी काही व्याख्या आहे का ती सांगा. पण ह्या ज्या काही मागण्या आहेत, एक म्हणजे कोरडा दुष्काळ जाहीर करा. हे बरोबर मी बोलतो कारण तुमच्याकडनंच निवेदन आलेलं आहे. जे काही लोक आमच्यावरती टीका करत होते, आम्हाला आम्ही शहरी बाबू आहोत, आम्हाला शेतातलं काय कळत नाही, मग तुमच्याचकडनं आलेल्या मागण्या मी बोलतोय, तुम्ही बरोबर की चूक सांगा. कोरडा दुष्काळ जाहीर करून एकरी 10,000 रुपये हे मिळाले पाहिजे. बऱ्याचदा असं होतं की 10,000 रुपये दिल्यानंतर तुमची जमीन जी गहाण पडली ती तशीच पडलेली असते. तसं नाही. मगाशी त्या सुदामच्या घरी गेल्यानंतर तिथे सरकारी बाबू आले होते, त्यांना म्हटलं तुम्ही मदतीचा चेक दिलात, पण चेक दिल्यानंतर त्या सुदामनी जी जमीन गहाण टाकली तिच्यावरचं जे कर्ज आहे त्या कर्जाचं काय होणार, जमिनीचं काय होणार? नुसती मदत उपयोगाची नाही. ज्या बँकेकडनं कर्ज घेतलं असेल तिचा परतावा, तिचं परतफेड तुम्ही करा आणि सुदामच्या कुटुंबियांना सुदामची जमीन ही पुन्हा पहिल्यासारखी त्यांच्या नावावरती करून द्या, नावावरती करून द्या, नाहीतर जेवढ्याच तेवढं होईल.
लाईट बिल माफ करा, मुलांच्या परीक्षेची फी, परीक्षेची नव्हे शिक्षणाची फी माफ करा, याच्यासारख्या अनेक गोष्टी आहेत. त्याच्यासाठी आम्ही पूर्ण आमची जी काही ताकद आहे ती पणाला लावू. पण सुरुवातीला मी म्हटलं, जे मी बोलेन ते तुम्ही ऐकणार आहात ते फार महत्वाचं आहे. तुम्ही शेतकरी आहात, हा एक संकट फार भयानक आहे. पण या संकटावरती जर का तुम्हाला असं वाटत असेल की मी जिवंत असून काही उपयोग नाही, माझ्या कुटुंबाला मी पोचू शकत नाही, त्याच्यापेक्षा आत्महत्या केली तर बरं, कुटुंबाला दोन पैसे मिळतील, हा पहिला पापी विचार डोक्यातनं काढून टाका. तुम्हाला मी दिलासा द्यायला आलेलो आहे. आणि तुम्ही असताना कुटुंबाची जी परवड होते ती तुमच्या डोळ्यात देखत आहे. तुमच्या आज जे शेतकऱ्यांनी दुर्दैवाने आत्महत्या केल्या त्यांच्या कुटुंबियांकडे कोण बघणार? आणि म्हणून तुम्ही मला पहिल्यांदा एक शपथ घेऊन सांगायचंय की संकट किती येऊ, शिवसेना आमच्या सोबत राहणार. मी तुम्हाला शब्द द्यायला आलोय, पण आत्महत्या करण्याचा विचार आम्ही मनात सुद्धा आणणार नाही. हे पहिले तुम्ही मला शपथपूर्वक सांगायला तयार आहात का? शपथ घेऊन सांगा की आम्ही आत्महत्येचा विचार करणार नाही. कारण हारलेल्या मानसिकतेत जर तुम्ही असाल तर कोणासाठी लढायचं? हे 63 आमदार जे मी घेऊन आले कोणासाठी आणले? तुमच्यासाठी आणलेले आहेत. तुम्हाला आत्महत्या करण्याची वेळ येऊ नये म्हणून मी 63 आमदारांना घेऊन आलेलो आहे. आणि अशा वेळेला सरकार सरकार म्हणून काय करायचं ते करेल, पण शिवसेना शिवसेनेचं काम केल्याशिवाय राहणार नाही. शिवसेना शिवसेनेचं काम करेल, तुमचे न्याय हक्क जे आहेत ते तुम्हाला मिळवून देऊ. पण तुम्ही तुमच्या कुटुंबाकडे बघा, पत्नीकडे बघा, मुलाबाळांकडे बघा, आई वडील असतील, भाऊ बहीण असतील, हे सगळे तुमच्यावरती तुमच्यावरती आणि तुमच्यावरती अवलंबून आहेत. त्यांना वाऱ्यावरती सोडण्याचं पाप तुम्ही करू नका. आहे दुष्काळ आहे, त्याचा सामना आपण करू, मुकाबला करू. मिळत नाही कसं आपण मिळून घेऊ, पण हे सगळं तुमच्यासाठी करतोय. आणि तुम्हीच जर का आत्महत्येचा विचार करणार असाल तर मग काय, सगळंच संपलं. आणि म्हणून हा दौरा मी करतोय आज आणि उद्या मी मराठवाड्यात आहे. याचा अर्थ 2 दिवस झालं की संपलं नाही, पुन्हा थोड्या दिवसांनी येणार आहे. सरकारने ज्या काही घोषणा केल्या असतील नसतील त्याचा पाठपुरावा होतोय की नाही, कदाचित उद्या एखाद्या केंद्राकडनं पॅकेज जाहीर होईल. आणि पॅकेज जाहीर झाल्यानंतर जसं गारपीट झालेले शेतकरी त्यांना मदत मिळाली की नाही मिळाली मला नाही माहिती, सरकार म्हणते दिली. आजपर्यंत जे पॅकेज जाहीर झालं त्या पॅकेजचे पैसे तुमच्याकडे आले की नाही? मग गेले कुठे? आणि म्हणून नुसतं पॅकेज जाहीर करून नाही, मध्यंतरी केंद्र सरकारने जे जाहीर केलं की जनधन योजना, प्रत्येक शेतकऱ्याचं, प्रत्येक गरीबाचं, प्रत्येक जो कोणी आपला नागरिक असेल त्याचं बँकेत खातं सरकार उघडणार, बँकेत खातं उघडण्यासाठी सरकार पैसे टाकणार. असं मी वाचलं की राज्य सरकारने केंद्राकडे 1,500 कोटी रुपयाची मागणी केली. खरी खोटी मला माहित नाही, येणार नाही येणार माहित नाही, पण जर ती आलीच, झालीच मंजूर आणि पैसे आलेच तर ते आम्हाला कोणत्याही सरकारी यंत्रणेमार्फत नको. केलेत ना तुम्ही योजना, जनधन योजना, तुमच्या कोणाची खाती उघडलेत? उघडलेत ना? काही जणांची उघडले असतील, काहींची नसतील. मग माझं म्हणणं असं आहे की जी मदत जाहीर कराल ती थेट पर एकरी 10,000 रुपये याच्याप्रमाणे या जनधन योजनेतल्या त्यांच्या अकाउंटमध्ये दाखल करा. मध्ये आम्हाला दलाल नकोत, आडते नकोत, थेट शेतकऱ्याच्या हातात जाऊ द्या. आणि ही मागणी आहे, अशा अनेक मागण्या आहेत, या आपण करून घ्यायच्या आहेत. फक्त धीर सोडू नका एवढंच सांगायला तुम्हाला आलो होतो. बाकी सगळं प्रतापराव आहेत, एकनाथ शिंदे आहेत, सगळे संपूर्ण शिवसेना तुमच्या मागे आहे, त्याची काळजी करू नका, धीर सोडू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अभी तो आया ना उधर, यहाँ रोके नहीं कि उसको?
किती वेळ उभे राहिला?
वाले पानी आ रहा
तुम्हाला सांगितलं नाही किती वाजता टँकर येईल वगैरे? लेकिन कल आया था टैंकर?
नहीं आया था, दो चार नहीं आया था। बच्चे मरते दिया से
पानी पीने के जैसे रहता है?
पीते पीने को नहीं, बाहर का नहीं, वही पी रहे, क्या करें?
ये टैंकर रोके नहीं क्या तुमने यहाँ?
नहीं।
वो सीधा आगे चले गए।
जाते।
अच्छा, उसको चिखलीकर साहब को बोलते, आमदार साहब।
हमारे बहुत परेशान है।
मालूम है, वही सब देखने को आए।
नहीं
वो देखते हैं, उसमें रास्ता
ये अपने आमदार साहब है ना, वो करेंगे अभी।
टैंकर आ जाएगा।
नहीं, साहब अभी कर रहे हैं वो टैंकर।
हाँ, वो टैंकर भेजते हैं।
टैंकर भी भेजो हमारे को,
ये ध्यान में रखो, आज तक टैंकर चालू था क्या? साहब आने बोलने से टैंकर चालू हो गया ना, अभी बंद होएगा।
2-3 महीने।
हाँ, ठीक है।
इकडून इकडून घ्या टीव्ही.
पाणीच नाही. वापस काय नाही, असलंच आहे.
10-12 क्विंटल व्हायला पाहिजे 2 क्विंटल.
एका झाडाला 100 एक बोंड लागतात. आता आम्हाला 12-15 एका झाडाला 100-150 लागतात एका झाडाला. यावेळेस 15-10 कुठे कोणत्या झाडाला 5. नाही, खर्चही निघत नाही साहेब.
40,000 जर एक क्विंटल वेचला तर 10,000 पद्धत होती. 40,000 वेचायला पण कोणी येत नाही.
अरे
एवढे दिवसात पाणी टाकून लागलेलो आहे. सीड म्हणायची होई, सीड आहे सीड. याच्यापासून कपास तयार होते. उन्हाळ्यामध्ये या हे इथून डोब्या करून पाणी टाकल्या, पाणी टाकून जगिल्या नाही जगलं हे. तसं जगत नव्हतं हे. हे त्याच्याकडे असा खड्डा केला, हे इथं खड्डा, इथं इथं इतका खड्डा आहे, त्याच्यातून पाईप आणून पाणी टाकलं आणि पाणी टाकून याच्या आड्या आड्याला बुडा बुडाला बुडा तांब्या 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 टाकून वाचवलं. वाचवल्यावर मिरगाचं पाणी पडले तितक्याला झोपलं, दुपार पाणीच नाही पडायला, वाळून गेलं. याला क्राशन करतात, ते क्राशन नाही काही नाही, चक वाळून गेले, काहीच नाही. हा हे इकडे इकडे याच्यात याच्यात फाट्यात फाटे घुसतात, एवढं राहते. हा डोक्याच्या वर
नांदेड 44 आहे.
नाही नाही, मैको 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 सीडचं बियाणं. आद्याला सीडचं बियाणं नाही, काहीच नाही. काय द्यावं त्या शासनाला, काय करावं?
किती एकर तुम्ही, तुमचं किती एकर आहे हे लावलेलं?
सीड किती लावला होता?
हे लावलेलं 10 गुंठे. जास्त राहिलं हो.
तुम्ही शेतकरी आहे स्वतः? की मग त्याने?
नाही नाही, गरीब गरीब
विदर्भातली
काहीच नाही, काहीच नाही.
एक नाही झाड असेल.
आता इथं उभा आहे की,
उभा आहे का इथे?
इथं उभा आहे की चालायचं ठेवलं आता, पण इथं चालायचं उभं ठेवलं. काहीच नाही, काहीच नाही, दानाच नाही, दानाच नाही.
बाजूला शेत आहे ना,
बाजूला आहे.
तूर मूंग नाही का तुमचं?
नाही, वाळून गेले, वाळून गेले, वाळून गेले, मूग उडीद वाळून गेले.
आणि हीच परिस्थिती असेल.
आता हीच परिस्थिती आहे.
चक्कावून घेतला बघा, काहीच नाही.
चल हा.
मी सखाराम इंगोले. लाटपूर. दिनाजी सखाराम इंगोले. लाटपूर.